ओके, रोलिंग सुरू करें? कोकणात महायुतीची सभा झाली आणि त्यामध्ये राज ठाकरे असे म्हटले की महाविकास आघाडीकडनंच प्रकल्पांना विरोध होता आणि तिथले खासदार प्रामुख्याने त्या संपूर्ण प्रकल्पांना विरोध होते, त्यामुळे कोकणाचा विकास होत नाहीये. प्रत्यक्ष टीका ही आपल्या शिवसेनेच्या खासदारांवर
राज ठाकरे यांची काल सभा झाली कोकणात. काल उद्धव ठाकरे सुद्धा कोकणात होते. शिवसेनेचे सन्माननीय पक्षप्रमुख, युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे सुद्धा होते. प्रकल्पांना विरोध का होतो हे त्यांनी समजून घेतलं पाहिजे. Maharashtra तले चांगले प्रकल्प गुजरातला पळवायचे, इंटरनॅशनल फायनान्स सेंटर, वेदांता, बरं का, ड्रग्स पार्क, असे रोजगार देणारे, महसूल देणारे प्रकल्प, Maharashtra घडवणारे प्रकल्प हे राज ठाकरे यांच्या प्रिय मोदी शहांनी सध्याच्या गुजरातला पळवायचे आणि Maharashtra चा विध्वंस आणि विनाश करणारे प्रकल्प आमच्या माथी मारायचे. आमच्या शेती जमिनी, मासेमारी, मत्स्य व्यवसाय, फळबागा, आंबे, काजू यांचं नुकसान करायचं आणि त्याला विरोध केल्यावरती कोकणात जाऊन आमच्यावर टीका करायची. सध्या हे जे नवीन मोदींचे भक्त झालेले आहेत, मोदी शहांचे, ते खरोखर Maharashtra चे सुपुत्र आहेत का हे त्यांनी स्वतः आत्मचिंतन केलं पाहिजे. ते काल असं म्हणाले कोकणात, तर म्हणजे त्याच्यावरती मी दखल घ्यायची गरज नाही, पण कोकणातल्या अनेक प्रमुख नेत्यांचा त्यांनी काल अपमान केला. तुम्हाला बाकं बडवणारे खासदार पाहिजेत, बरं का. अजित पवार पण हेच बोलतात सुप्रिया सुळे यांविषयी, तुम्हाला बाकं बडवणारे खासदार हवे आहेत की मोदींच्या मंत्रिमंडळात जाऊन काम करणारे खासदार हवे? नारायण राणे यांनी मोदींच्या मंत्रिमंडळात जाऊन काय दिवे लावले कोकणासाठी, Maharashtra साठी, याचा खुलासा काल त्यांची वकिली करणाऱ्यांनी करायला हवा. बाकं बडवणारा खासदार म्हणजे काय? मंत्रिमंडळात गेले नाही म्हणजे बाकं बडवणारे? हा त्यांनी बॅरिस्टर नाथ पै, जे कोकणातले अत्यंत नामवंत असे वक्ते आणि खासदार होते आणि पंडित नेहरू ज्यांचं भाषण ऐकायला थांबायचे हे कोकणचे खासदार बॅरिस्टर नाथ पै होते. आज त्यांनी त्यांचा अपमान केला आहे का की ते बाकं बडवायचे? मधु दंडवते कोकणातून निवडून गेले, मंत्री नंतर झाले. मधु दंडवते असतील, मधु लिमये असतील, असे अनेक लोक खासदार झाले. त्यांनी या देशाचे प्रश्न मांडले, आपल्या भागाचे प्रश्न मांडले. हे काय बाकं बडवणारे खासदार होते फक्त? लोचटगिरी करून 10 पक्षांतर करून हा मंत्रीपद भोगणं हा विकास? बाकं बडवणाऱ्या खासदारांनी हा देश वाचवलाय, यांनी लोकशाही वाचवली आहे. आणि हे बाकं बडवणाऱ्या 140 खासदारांना मोदींनी निलंबित केलं, हे माहिती आहे का त्यांना? बाकं बडवून मोदींना सवाल विचारणाऱ्या लोकशाही संदर्भात 140 खासदारांना मोदी आणि शहांनी निलंबित केलं. ही बाकं बडवणाऱ्यांची ताकद आहे. बॅरिस्टर नाथ पै हे त्याच कोकणातून सातत्यानं निवडून येत होते आणि पंडित नेहरूंच्या आणि इंदिरा गांधींच्या नेतृत्वाखालील सरकारला आपल्या भाषणानं घाम फोडत होते. हे जे मौनी खासदारांचं समर्थन करतायत मनसेचे प्रमुख, ही त्यांची मजबुरी आहे, ही त्यांची मजबुरी आहे. पण असू द्या, कोकणला फार मोठी परंपरा आहे आणि ती परंपरा विनायक राऊत पुढे नेत आहेत शिवसेनेची. कोकणला बॅरिस्टर नाथ पै असतील, मधु दंडवते असतील, सुधीर सावंत सुद्धा चांगल्या प्रकारे लोकसभेत काम करत होते, भले बाकं बडवत असतील, पण त्यांनी जी भूमिका अनेकदा वारंवार घेतलेल्या आहेत त्या महत्त्वाच्या आहेत. बॅरिस्टर नाथ पैंनी बाकं बडवून बेळगाव, कारवार, मुंबईसह सीमा भागाचे प्रश्न हे संसदेमध्ये मांडलेले आहेत. हा मधु दंडवत्याने बाकं बडवून बडवून कोकण रेल्वे कोकणमध्ये आणलेली आहे. भ्रष्टाचारावरती हल्ले केलेले आहेत. थोडंसं आत्मचिंतन, थोडा अभ्यास केला वेळ काढून तर अनेक गोष्टी समजतात. पण अंधभक्त जे होत आहेत, नकली अंधभक्त, ते खरे भक्त नाहीत. ते उद्या त्यांची भक्ती बदलू शकते, देव बदलू शकतात, त्याच्यामुळे त्यांनाही समजणार नाही. बोला.
सर, राज ठाकरे म्हणजे अभ्यासू आणि दिलेला शब्द पाळणे. मात्र एखादा माणूस जर रस्त्याने नवीन शर्ट घातलं असेल तर पोटात दुखतं, म्हणजे ते म्हणजे उद्धव ठाकरे असे राणे बोलतात.
नाही, मला माहीत राण्यांच्या बोलण्याकडे फार दखल घ्यायची गरज नाही. राणे कोकणात आहेत, पराभूत होत आहेत आणि पराभूत होताना त्यांचा हा जो काय कावा चाललेला आहे तो तुम्हाला 4 जूनला कळेल. त्यांच्यावरती फार बोलण्याची गरज नाही. मी कोकणच्या खासदारांचा ज्यांनी काल अपमान केला त्यांच्याविषयी बोललो आणि जे विनाशकारी प्रकल्पांचं समर्थन करतायत त्यांच्याविषयी बोललो. खरं म्हणजे मोदी शहांनी जे Maharashtra चे प्रकल्प पळवून नेलेत त्याच्यावरती नारायण राणेंनी एकदा तरी तोंड उघडलं का? बाकं बडवायचं सोडा हो, मुंबईतले प्रकल्प नेले, Maharashtra तले अनेक प्रकल्प नेले, Maharashtra ची लूट चालू आहे सध्या, त्याच्यावरती राज ठाकरे, नारायण राणे या जोडीने एकदा तरी तोंड उघडलंय का? हे स्पष्ट करावं ना.
सर, हिंदी में जानना चाहेंगे।
मराठीत झालं सगळं, संपला विषय. चला अभी हिंदी में बोले, क्या चाहिए आपको बेटा?
सर, हिंदी में प्रधानमंत्री नरेंद्र मोदी 22 जनवरी के प्राण प्रतिष्ठा के बाद अयोध्या पहली बार जा रहे हैं, रोड शो करेंगे और वहां पर एक रैली को संबोधित करेंगे और 14 तारीख को उनका नामांकन।
देखिए, दो चरण जो हो गए हैं, बाकं बडवायचं सोडा हो, मुंबईतले प्रकल्प नेले, Maharashtra तले अनेक प्रकल्प नेले, Maharashtra ची लूट चालू आहे सध्या, त्याच्यावरती राज ठाकरे, नारायण राणे या जोडीने एकदा तरी तोंड उघडलंय का? हे स्पष्ट करावं ना.
सर, हिंदी में जानना चाहेंगे।
मराठीत झालं सगळं, संपला विषय. चला अभी हिंदी में बोले, क्या चाहिए आपको बेटा?
सर, हिंदी में प्रधानमंत्री नरेंद्र मोदी 22 जनवरी के प्राण प्रतिष्ठा के बाद अयोध्या पहली बार जा रहे हैं, रोड शो करेंगे और वहां पर एक रैली को संबोधित करेंगे और 14 तारीख को उनका नामांकन।
देखिए, दो चरण जो हो गए हैं चुनाव के, उसमें भारतीय जनता पार्टी पिछड़ गई. तो अब राम नाम सत्य है. राष्ट्रपति जी को वहाँ भेजकर कुछ काम करने का कोशिश किया है. अब खुद मोदी जी जा रहे हैं, द्वारका जाएंगे, मथुरा जाएंगे, अयोध्या जाएंगे, सभी मंदिर मंदिर घूमेंगे, लेकिन विकास की बात नहीं करेंगे, काम की बात नहीं करेंगे, महंगाई हो, बेरोजगारी हो, उसके ऊपर बात नहीं करेंगे, पुलवामा क्यों हुआ उसके ऊपर बात नहीं करेंगे. और कल दिन दहाड़े पुंछ में हमारे जवानों के ऊपर हमला हुआ और जवान शहीद हो गए, उनके ऊपर अयोध्या में बैठकर वो बात नहीं करेंगे. बस राम के नाम पर वोट दो, राम नाम सत्य है, यही कहेंगे. लेकिन अब जनता उनको इस मामले में कोई मदद करने की मूड में नहीं है.
औरंगजेब का फैन क्लब कहा है अमित शाह ने सर, इंडिया अलायंस को सिंधुदुर्ग की एक सभा में क्या?
औरंगजेब के बारे में अमित शाह जी को बहुत प्यार है, पहले से प्यार है, ये उनका मिट्टी का धर्म है. Maharashtra में छत्रपति शिवाजी महाराज का जन्म हुआ है, इसलिए हमको छत्रपति शिवाजी महाराज से आदर, प्यार सब कुछ है, प्रेरणा है. लेकिन मैं बार बार देख रहा हूँ अमित शाह जी और मोदी जी औरंगजेब औरंगजेब की जप कर रहे हैं. ये इसलिए कि जिस भूमि से, जिस मिट्टी से अमित शाह जी और मोदी जी आते हैं, उसी गुजरात के दाहोद में औरंगजेब का जन्म हुआ है। इतिहास देख लीजिए, अगर बर्थ सर्टिफिकेट चाहिए तो मैं दे दूंगा। औरंगजेब उसी गुजरात के मिट्टी में उसका जन्म हुआ है, इसलिए उनके दिमाग में औरंगजेब है। हमारे दिमाग में छत्रपति शिवाजी महाराज है, डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर है, महात्मा फुले शाहू है, जो Maharashtra के मिट्टी में उनका जन्म हुआ है। उस विचारधारा से हम आगे जाएंगे। और जिस औरंगजेब का जप कर रहे हैं ना अमित शाह जी और मोदी जी, उस औरंगजेब की कब्र हम Maharashtra में ही गाड़ेंगे। इतिहास एक बार खंगाल लेना।
राहुल गांधी ने कहा है कि जो संपत्ति डिस्ट्रीब्यूशन का मामला है जो चल रहा है वो जरूरी है, पहले जातीय जनगणना की जाएगी, उसके बाद किसके पास कितनी संपत्ति है उसका इक्वल डिस्ट्रीब्यूशन किया जाए।
ये क्या गलत क्या है? हाँ, गरीबों को संपत्ति मिलनी चाहिए। जैसे विनोबा भावे ने उस वक्त उनके ज़माने में एक भूदान का बहुत बड़ा मूवमेंट किया था, जिसके पास ज़्यादा ज़मीन है उससे लेकर गरीबों को बांटी थी। इस प्रकार का काम तो बीजेपी के लोग कभी करेंगे नहीं। विनोबा जी ने कहा था, सब भूमि गोपाल की, सब भूमि गोपाल की। और अडानी के बारे में मोदी और शाह बोलते हैं, इस देश की सब भूमि और सब संपत्ति अडानी की। तो जो संपत्ति अडानी जैसे लोगों के पास है, मोदी शाह ने दी है, उनका बंटवारा गरीबों में होना ही चाहिए। जो ब्लैक मनी मोदी शाह के पास है, उनके लोगों के पास है, उनका बंटवारा होना चाहिए, उसमें गलत क्या है? ये संपत्ति है, गरीबों की संपत्ति लूट कर 10-12 पूंजीपतियों के हाथ में मोदी शाह जी ने दी है, तो हमारी सरकार आने के बाद उनका पूरा बंटवारा हो सकता है, उसमें गलत क्या है? चलिए, thank you.
विपक्ष के नेता वडेट्टीवार कह रहे हैं कि।